Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करायचे आहेत हे जाणून घेणार आहोत. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर उद्या आहे चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी. संकटांचा पराभव करणारी जी चतुर्थी ती म्हणजे संकष्ट चतुर्थी. चतुर्थीच्या व्रताचे आपण पालन केले तर आपल्याला संकटांपासून मुक्ती मिळते आणि आर्थिक लाभ होतात. आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, आर्थिक चणचण आहे ती कमी व्हावी यासाठी आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला 21 तांदळांचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करायचा आहे. तुमच्या घराच्या जवळपास जर मंदिर असेल तर तुम्ही हा उपाय गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. पण जवळपास जर मंदिर नसेल तर मग तुम्ही हा उपाय तुमच्या घरात देखील करू शकता. यासाठी तुम्ही 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. अखंड असे 21 तांदूळ घ्यायचे. थोडंसं हळद आणि थोडं कुंकू घेऊन एका वाटीत थोडंसं पाणी घेऊन हळदी कुंकूची एक पेस्ट तयार करायची. ही पेस्ट तांदळांना लावून ते तांदूळ रंगीत करून घ्यायचे आहेत. या उपायासाठी आपल्याला एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि 3 दल असलेली एक दुर्वा अशा 21 दुर्वा घेऊन त्यांची एक जुडी बनवायची आहे. या सर्व वस्तू घेऊन मंदिरात जायचं. मंदिरात गेल्यावर सर्वप्रथम बाप्पांना हळद कुंकू वाहायचं. बाप्पांच्या चरणावर जास्वंदाचं फूल अर्पण करायचं. आपली जी आर्थिक समस्या आहे, पैशाची जी अडचण आहे ती बाप्पांना सांगायची आहे. यानंतर आपण जे हळद कुंकवाने रंगीत केलेले 21 तांदूळ घेतलेले आहेत ते 21 तांदूळ उजव्या हातात घ्यायचे. त्यातील एक तांदूळ घ्यायचा आणि जास्वंदाच्या फुलावर अर्पण करायचा आहे. तांदूळ अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. मंत्र असा आहे, इदम अक्षतम ओम गम गणपतये नमः. प्रत्येक वेळी हा मंत्र म्हणत आपल्याला एक एक तांदूळ जास्वंदाच्या फुलावर अर्पण करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला 21 तांदूळ जास्वंदाच्या फुलावर बाप्पांसाठी अर्पण करायचे आहेत. यानंतर 21 दुर्वांची जुडी उजव्या हातात घ्यायची, अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ही दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करायची.
दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करत असताना दुर्वांचे देठ बाप्पांकडे येतील अशा रीतीने ही दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करायची आहे. यानंतर पुन्हा एकदा आपली आर्थिक समस्या, आपली पैशाची अडचण बाप्पांना सांगायची आहे आणि या अडचणीतून मला बाहेर पडायला मदत करा, माझ्यावरील हे संकट लवकर दूर होऊ दे अशी बाप्पांना विनवणी करायची आहे. मंदिरातून घरी येताना इतरांनी जे तांदूळ बाप्पांना अर्पण केले असतील त्यातील 21 तांदूळ घेऊन घरी यायचं आहे आणि हे तांदूळ लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचे आहेत. जर हा उपाय तुम्ही देवघरातील बाप्पांच्या मूर्तीसमोर केला तर आपण बाप्पांना जे फूल आणि दुर्वा अर्पण करणार ते सगळं निर्माल्यात टाकायचं आणि जे 21 तांदूळ आपण बाप्पांना अर्पण करणार ते 21 तांदूळ लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवायचे आहेत आणि दर संकष्टीला हे तांदूळ काढून त्याची पूजा करायची आहे. यामुळे आर्थिक चणचण दूर होते आणि आपल्या घरातील धनधान्यामध्ये वाढ होते. यासोबतच आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. यासह धनाची देवता कुबेर यांचा एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे: ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी टिकायला आणि स्थिर व्हायला सुरुवात होते. आपल्या आर्थिक समस्येवर या दिवशी आपल्याला आणखी एक उपाय करायचा आहे. या उपायासाठी 3 अखंड हळकुंड घ्यायची आहेत. ही 3 हळकुंड हाताच्या उजव्या मुठीत घ्यायची. 3 वेळा अथर्वशीर्षचं पठण करायचं. तिसऱ्या वेळी फलश्रुतीसहित अथर्वशीर्षचं पठण करायचं आणि ही अभिमंत्रित झालेली हळकुंड लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवायची. ह्या उपायाने आपल्या पैशाच्या समस्या सुटण्यास मदत होईल. कर्ज असेल तर ते कमी होण्यास मदत होईल. याचाच अर्थ असा की तुम्ही जे कष्ट करत आहात, जे प्रयत्न करत आहात, त्या प्रयत्नांना, त्या कष्टांना यश येईल. तुमचं घर गोकुळासारखं होईल, घरात सुखसमृद्धी येईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.